त्याला म्हणजे प्रवीणदादा गायकवाड जे तीस वर्ष पस्तीस वर्ष पुरोगामी विचारासाठी लढतायत, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारासाठी लढतायत, अशा व्यक्तीवर त्या ठिकाणी तिथं हल्ला झाला. आणि तो हल्ला फक्त शाई फेकण्यापुरता नसून असंही म्हणलं जातं तर दीपक काटेच्या अंगावर बंदूक होती, पिस्तूल होता आणि कदाचित तिथं प्रवीणदादा गायकवाडांचा तिथं मृत्यूसुद्धा होऊ शकला असता, नाहीतर तिथं त्या ठिकाणी त्यांच्यावर आघातसुद्धा झाला असता. त्यामुळे ह्या सर्व गोष्टीचा निषेध करतो. सरकारला सांगतो की दीपक काटेवर अशी कारवाई करा की इतरही जे सर्व लोक आहेत, असे कार्यकर्ते क्रिमिनल माइंडेड, त्यांना कुठेही धाडस झालं नाही पाहिजे असं सरकारला या ठिकाणी विनंती करतो.
या झुंडशाही संदर्भात सभागृहात मुद्दा अपेक्षित.
आम्ही स्थगन तिथं मांडलेलं आहे. स्थगनवर बाराच्या आसपास तिथं बोलण्याचा संधी आम्हाला द्यावी अशी सरकारला विनंती केलेली आहे. आता आम्ही अपेक्षा करतो की अध्यक्ष महोदय संविधान आणि पुरोगामी विचाराला सहकार्य करत आम्हाला स्थगन मांडण्याचा त्या ठिकाणी संधी द्यावी. Thank you.